भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचवरुन राज ठाकरेंनी व्यंगचित्रातून फटकारे लगावल्यात. पहलगाम हल्ला आणि भारत पाकिस्तान मॅच बाबत राज ठाकरेंनी हे व्यंगचित्र काढलंय. या व्यंगचित्रातून केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि आयसीसीचे अध्यक्ष जय शाह यांच्यावर निशाणा साधण्यात आलेला आहे. मॅच झाल्यानंतर राज ठाकरेंनी व्यंगचित्राच्या माध्यमातून भारत पाकिस्तान सामन्याबाबतची भूमिका स्पष्ट केली आहे.
राज ठाकरेंनी भारत पाक तणाव आणि त्या पार्श्वभूमीवर विरोध झुगारून खेळवलेल्या मॅचवर काढलेलं हे व्यंगचित्र महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरलाय. व्यंगचित्रात आणि व्यंगचित्रकाराच्या कुंचल्यात किती ताकद असते हे राज ठाकरेंनी दाखवून दिलंय. राज ठाकरेंनी काढलेल्या व्यंगचित्रात भारतीयांची अवस्था नेमकेपणानं मांडलेली असून आयसीसी आणि amit शहांवर टीकेचे फटकारे मारलेत. आशिया चषकात भारत आणि पाकिस्तानमध्ये सामना खेळवण्यात आलाय. भारतानं सामन्यात एकतर्फी विजय मिळवला. मात्र भारतानं पाकिस्तानसोबत खेळू नये अशी अनेक देशवासियांची भावना होती. अनेक राजकीय नेत्यांनीही या सामन्याला विरोध केला. मात्र हा सर्व विरोध झुगारून आयसीसीनं सामना खेळवलाच. आता या सामन्यानंतर पहिल्यांदाच मनसेची अधिकृत भूमिका समोर आली आहे. कारण मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी त्यांच्या खास शैलीतून म्हणजेच व्यंगचित्रातून भारत पाकिस्तान सामन्यावर हल्लाबोल केलाय. राज ठाकरेंनी पहलगाम हल्ला आणि त्यानंतर भारत आणि पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून व्यंगचित्रातून आयसीसी आणि गृह मंत्रालयावर टीका केली आहे. नक्की कोण जिंकलं आणि नक्की कोण हरलं असा प्रश्न व्यंगचित्रातून राज ठाकरेंनी विचारलाय. या व्यंगचित्रात अरे बाबांनो उठा, आपण जिंकलो, पाकिस्तानी हरले असं आयसीसी अध्यक्ष जय शाह आणि गृहमंत्री amit shah सांगताना दिसतायत. भारत पाकिस्तानमध्ये सामना खेळवून त्या सव्वीस भारतीयांना न्याय मिळणार आहे का असा सवाल सर्व स्तरातून विचारला जातोय. या व्यंगचित्रानंतर भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी राज ठाकरेंवर टीका केली आहे. ज्यावेळी ऑपरेशन सिंदूर राबवलं तेव्हा राज ठाकरेंनी व्यंगचित्र का काढलं नाही असा सवाल त्यांनी केलाय.
सन्माननीय Raj Thackeray हे मोठे नेते आहेत, त्यांना व्यंगचित्र काढण्याचा पूर्ण अधिकार आहे. भारत आणि पाकिस्तानची मॅच झाल्यानंतर ते व्यंगचित्र काढून त्याच्यावर टीका करत असतील तर ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या जाबाज सैनिकांनी पाकिस्तानला धडा शिकवला, पाकिस्तानच्या चारी मुंड्या चीत केल्या, सर्व दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्याचं काम आपल्या भारतीय सैनिकांनी केलं होतं. तेव्हा Raj Thackeray यांनी आपली पेन्सिल विचू-, उचलून एक व्यंगचित्र आपल्या जवानांचं अभिनंदन करणारं, एक व्यंगचित्र आपल्या सैनिकांचं अभिनंदन करणारं, एक व्यंगचित्र पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन करणारं काढलं असतं तर जरा बरं झालं असतं.
खासदार सुप्रिया सुळेंनी मात्र राज ठाकरेंच्या व्यंगचित्रावर भाष्य करणं टाळलंय. आपल्याला काहीच माहीत नाही अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंनी दिली आहे.
मी पाहिलेलं नाही, त्याच्यामुळे मला मला त्याच्यावर नाही बोलता येणार. मी पाहिलेलं नाही, त्याच्यामुळे मला मला त्याच्यावर नाही बोलता येणार.
राज ठाकरेंनी बऱ्याच वर्षांनी व्यंगचित्र काढलंय. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकांच्या आधी Raj Thackeray नियमितपणे व्यंगचित्रांच्या माध्यमातून केंद्र सरकारवर निशाणा साधायचे. उद्धव ठाकरेंनी सुरुवातीलाच सामन्याला विरोध केला. मात्र दुसरे ठाकरे म्हणजेच राज ठाकरेंची भूमिका काय असणार याची सगळेच वाट पाहत होते. आता सामना झाल्याच्या तीन दिवसांनी राज ठाकरेंनी व्यंगचित्र रेखाटत भूमिका मांडली आहे. त्यामुळे त्यांच्या व्यंगचित्रावरून आणखी आरोप प्रत्यारोपांची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.